महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान आणि डिसेंट फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नारायणगाव येथे एस टी बस स्थानक एस टी कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सुमारे तीनशे पन्नास रुग्णांची मोफत विविध आरोग्य तपासणी करण्यात आल्याची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश बिंबाजी वाव्हळ यांनी दिली. या शिबिरात दंतरोग तपासणी, रक्तदाब, मूत्रपिंड, रक्तातील साखर, मधुमेह, नेत्र तपासणी अशा विविध आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. आरोग्य शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रमेश पाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नारायणगावचे उपसरपंच Yogesh Pate, Lions Club of नारायणगावचे अध्यक्ष राजेंद्र कुमार देसाई, ग्रामीण रुग्णालयाच्या आरोग्य अधीक्षिका डॉक्टर दीप्ती कळमकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अरविंद मेहेर, सदाशिव भोसले, विजय शिंदे, विठ्ठल औटी, डोके गुरुजी, दत्ता शेटे, विलास पाटे, एस टी आगार व्यवस्थापक वसंत अरगडे, सहाय्यक व्यवस्थापक तुकाराम पवळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष राजेंद्र रणदिवे, खजिनदार उमेश वाघांबरे, पत्रकार संदीप खळे, पत्रकार अशोक खरात, पत्रकार अमोल गायकवाड, संकेत क्षीरसागर, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव फकीर आतार, आदिनाथ चव्हाण, अविनाश रणदिवे, अक्षय वाव्हळ आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित लोकशाहीला असलेला धोका या एकशे चौतीस पुस्तकांचे मोफत वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व नियोजन प्राचार्य रवींद्र तोरणे व संजय रणदिवे यांनी केले. यावेळी उपसरपंच योगेश पाटे म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची रचना केली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजातील तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजेत, यासाठी व्यापक दृष्टीने प्रयत्न होणे गरजेचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे कोणत्या एका समाजासाठी किंवा एका धर्मासाठी नाही, तर या देशातील समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या राष्ट्राची संपत्ती आहेत. आरोग्य तपासणी शिबिरात doctor Pankaj Wahwal, doctor Amey Doke, doctor Dayanand Gaikwad, Prakash Patil, R Jhunjhunwala, Mangesh Salve, doctor Milind Ghorpade, doctor Mrunal Thakur, doctor Hashmi Shaikh, doctor Sakina Shaikh, doctor Mahesh Navale, doctor Abhishek Khade यांनी रुग्णांच्या तपासण्या केल्या.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.